मेहंदी घेऊया. हर्बल मेहंदी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी मेहंदी असेल तुम्ही ती घेऊ शकता. आणि मी हे एक निशाचं पॉकेट घेतलेलं आहे, नॅचरल ब्लॅक कलर आहे तो. आपण कुठल्याही हर्बल मेहंदीमध्ये एक पाऊच टाकून घ्यायचा आहे. तुम्ही नुपूर पण घेऊ शकता किंवा कुठलीही हर्बल मेहंदी घेऊ शकता. मेहंदी आपल्याला मिक्स करून पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकून मी छान मिक्स करून घेतली आहे. एक तास आपण ही मेहंदी अशीच ठेवणार आहोत. एक तास झाला आहे मेहंदी भिजून. आता आपण मेहंदी केसांना लावून घेणार आहोत. मिडल पार्टेशन करायचं आहे, थोडंसं सेक्शन घ्यायचं आहे. मेहंदी लावून घेऊया. छान अशी मेहंदी लावून घ्यायची आहे. गोल करूया. बॅक छोटासा असा पोनी जुडा करून घ्यायचा आहे. पुढून सेक्शन घ्यायचं आहे. छोटे सेक्शन घेऊन आपल्याला मेहंदी लावून घ्यायची आहे. पूर्ण केसांना जर तुम्हाला ब्लॅक मेहंदी लावायची नसेल अशा वेळेस तुम्ही हर्बल कुठल्याही मेहंदीमध्ये एक पाऊच ब्लॅक किंवा बरगंडी किंवा ब्राऊन असं तुम्ही टाकून पूर्ण केसांमध्ये अशा प्रकारे मेहंदी लावू शकतात. छोटे छोटे सेक्शन घेऊन आपल्याला मेहंदी कंप्लीट करून घ्यायची आहे. छोटे छोटे सेक्शन घ्यायचे आहे आणि मेहंदी आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. सेक्शन घेऊया. पूर्ण केसांमध्ये आपल्याला मेहंदी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. इकडचे केस घेऊया. पूर्ण केसांना मेहंदी व्यवस्थित लावली आहे. यामध्ये निशा ब्लॅक मेहंदी टाकलेली आहे, म्हणून आपण फक्त अर्धा तास मेहंदी ठेवणार आहोत आणि वॉश करून घेणार आहोत. अर्धा तासानंतर मी ही मेहंदी वॉश करून घेणार आहे. <clears throat> अर्धा तास झाला आहे, मी केस धुतले आहे. तर बघा किती सुंदर असा हा कलर आलेला आहे. तुम्ही जर ब्राऊन मेहंदी आणि ब्लॅक मेहंदी मिक्स करून लावली तर खूप असा सुंदरसा कलर येतो. जास्त ब्लॅकही होत नाही आणि जास्त ब्राऊन तर होतच नाही, पण ब्लॅकही खूप होत नाही. नॉर्मल असं आपले जे केस असतात ते वाटतात. नक्की तुम्ही असा मेहंदीमध्ये ब्लॅक किंवा ब्राऊन निशा टाकून व्यवस्थित असं तुम्ही कलर करू शकता. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे.